हॅलो दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आणि आपण आज नक्कीच कालचा व्हिडिओ पाहून आज मार्केटमध्ये नफा कमवलेला असेल, कारण आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल ह्या नेहमी सत्य राहतात आणि तिथपर्यंत मार्केट नेहमी पोहोचत असते. मित्रांनो, एक आणखी गोष्ट की आपले जे आराध्या सॉफ्टवेअरची जे लेवल्स असतात ह्या आपण आता अगोदरच्या दिवशी देत असल्या कारणामुळे बऱ्याच जणांना आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवलनी फायदा होत आहे. बरेच जण आपल्याला वैयक्तिक असे कनेक्ट झालेले आहेत आणि वैयक्तिक आम्ही सर्व मिळून Profit कमवतो आहे. तर मित्रांनो, आपणही आमच्याशी जुडा आणि आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल्स तुम्हाला जर समजत नसतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. तर चला आपण आज काय झाले ते या ठिकाणी बघूया. आणि बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली होती की काल झालेलं मार्केट आपण आजही सांगितलेलं ते बरं राहील आणि मी असं म्हणेल की या ठिकाणी आपल्याला मी सांगायला तयार राहणार. या ठिकाणी आपण आज मार्केटला काय झालं आणि आपल्या आराध्य सॉफ्टवेअरच्या लेवल्स कोणत्या होत्या या ठिकाणी आता बघूया. काल आपण निफ्टी 50 मध्ये आपल्या आराध्य सॉफ्टवेअरची लेवल ही 23,452 ला मी सांगितली होती आणि आज गॅप अप ओपन झालेला आपल्याला दिसलं. जसे गॅप अप ओपन झालं तर आपल्या आराध्य सॉफ्टवेअरची जी लेवल पहिली होती ती या ठिकाणी टच झालेली आपल्याला दिसली आणि इथून मार्केट वरच्या साईडला मूव्ह झालं आणि आराध्य सॉफ्टवेअरची पहिली लेवल आपल्याला या ठिकाणी पार झालेली आपल्याला दिसली आणि दुसऱ्या लेवलला टेकायला गेलं होतं आणि तिथून 20 पॉईंट मार्केट खाली आणि त्या ठिकाणी रेंज बाउंड होऊन जवळपास अडीच वाजे म्हणजे 2:45 वाजेनंतर खाली कोसळलेला आपल्याला दिसलं. मी बऱ्याच जणांना या ठिकाणी पुट साईडला कॉल घ्यायला सांगितलं होतं आणि त्यातून त्यांनी नक्कीच Profit कमवलेला असेल. त्या ठिकाणी मित्रांनो, सकाळी मार्केट सुरू झालं आणि पहिली ग्रीन कॅन्डल केल्यानंतर आपण या ठिकाणी ट्रेड घेतला दुसऱ्या कॅन्डलला. आता या ठिकाणी आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या लेव्हल्स तर काम करतात परंतु आपण ट्रेड कसा घ्यावा हे या ठिकाणी आपल्याला बघायला पाहिजे. जर मित्रांनो मार्केटनी खालच्या साईडला छोटीशी वीक आहे आणि वरच्या साईडला छोटीशी वीक आहे तर या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट बघायची आहे की आपली पुढच्या कॅन्डल कशी ओपन होते. म्हणजे जर आपली पुढची कॅन्डल वरच्या साईडला ओपन झाली तर आपण बिंदास मार्केटमध्ये घुसू शकतो. या ठिकाणी कॅन्डलस्टिक पॅटर्नचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायला अति आवश्यक आहे, कारण पुढची कॅन्डल कशी राहणार आहे ते या ठिकाणी आपल्याला खूप महत्वाचं राहते. यावरतीही आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहे की कॅन्डल्स कशा रीड करायच्या आणि त्यामध्ये कॅन्डलच्या वीक ज्या तयार होतात त्याच्यावरती सुद्धा आपलं या ठिकाणी अभ्यास सुरू आहे आणि लवकरच आपण त्यावरती एक स्पेशल एपिसोडच आणणार आहोत की कॅन्डल रीड कशा करायच्या. या ठिकाणी दुसरी कॅन्डल वरती काढल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बायरमध्ये स्ट्रॉंग दिसला आणि या ठिकाणी आपण पहिल्या कॅन्डलचा हाय तोडल्यानंतर या ठिकाणी वरच्या साईडला ट्रेड घेतला आणि आपली पहिली लेवल होती तिथपर्यंत आम्ही आमचा ट्रेड या ठिकाणी ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिली लेवल आपण कंप्लीट केली, त्यानंतर दुसऱ्या लेवलकडे आम्ही गेलो नाही, त्यातच आम्ही आमचा Profit कमवलेला होता. नंतर आम्ही दुपारी म्हणजे जवळपास एक अप्रॉक्सिमेटली 10:30 पासून मार्केट एका रेंजमध्ये फ्लो होत होतं आणि ते रेंज जवळपास 2 वाजून 45 मिनिटापर्यंत राहिलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी मार्केटने एका रेंजमध्ये फ्लो केला आणि नंतर खालच्या साईडला मूव्ह झालेला आहे आणि आराध्या सॉफ्टवेअरला जवळपास 17 ते 18 पॉईंट वरती मार्केट क्लोज झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण निफ्टी 50 बघितली, तशीच बँक निफ्टी सुद्धा जर बघितली तर बँक निफ्टीमध्ये आपलं फर्स्ट टार्गेट आणि सेकंड टार्गेट दोन्हीही हिट केलेले आपल्याला दिसतील. आणि आपण जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच आपला कालचा व्हिडिओ तुम्ही बघायला पाहिजे मित्रांनो, कारण आपण प्रत्येक जेवढेही व्हिडिओ टाकलेले आहेत त्यामध्ये आपल्या आराध्य सॉफ्टवेअरच्या लेवल्स नक्कीच या ठिकाणी पार झालेल्या आहेत, ते खाली असो की वरच्या साईडला असो. या ठिकाणी आपलं दुसरं टार्गेट बँक निफ्टीमध्ये टच केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बँक निफ्टी नाही तर निफ्टी 50 मध्ये खेळत होतो. आणि तुम्ही या ठिकाणी जर बँक निफ्टीमध्ये घेतले असाल किंवा या ठिकाणी आपला व्हिडिओ पाहून जर ट्रेड घेतला असेल तर नक्कीच तुम्ही फायद्यामध्ये असाल. आमचा प्रमुख उद्देश तोच आहे की आपण सर्वांनी प्रत्येक वेळी फ्रीमध्ये प्रॉफिटमध्ये राहायला पाहिजे. त्या ठिकाणी आमच्याशी जुडा आणि आम्ही त्या ठिकाणी कॉल आणि या ठिकाणी आम्ही आपल्या लेवल्सनुसार पाहतो, आम्ही इंडिकेटर कोणीही लावत नाही. तर या ठिकाणी आपल्याला बघायला आवडेल की आपल्याला आता उद्या म्हणजेच परवाला, उद्या तर सुट्टी आहे आणि परवाला आपल्याला मार्केटमध्ये कशा पद्धतीच्या आराध्य सॉफ्टवेअरची लेवल्स असेल. आणि आता आपण जाऊया डायरेक्ट आपल्या आराध्य सॉफ्टवेअरच्या 21 तारखेच्या लेवल्सला. त्या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि आपण जर बघितलं प्रॉफिटेबल लाईन वरच्या साईडला मूव्ह झालेली आपल्याला दिसली आहे. मित्रांनो, इलेक्शन पिरियड आहे, 23 तारखेला रिझल्ट लागणार आहे, त्यामुळे सध्या 23 तारखेपर्यंत मार्केट रेंज बाउंड राहू शकते. आणि आपल्याला या ठिकाणी या रेंज कुठं असेल तर या ठिकाणी आपल्या रेंज आलेले आहे 23,374 ते 23,700 या रेंजमध्ये मार्केट बाउंड होऊ शकते मित्रांनो. तर आपण बघूया आता आपल्याला मार्केट दुपारून खालच्या साईडला कोसळलेला आहे आणि आराध्य सॉफ्टवेअरची लेवल गेलेली आहे 23,610.95. आता मार्केट कशा पद्धतीनं फ्लो करेल ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. म्हणून 5 मिनिटाचा टाइम फ्रेम या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि या ठिकाणी आपण आता जाणार आहोत आपलं पहिलं टार्गेट. ज्या लोकांनी सी घेतलेला आहे त्यांनी 23,610 ला आपला सी काढून टाकायचा आहे. मार्केट तिथपर्यंत पोहोचेल आणि जर आपल्याला एका बुलिश कॅन्डलने या ठिकाणी हाय तोडला, बुलिश कॅन्डलने आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची लाईन तोडली तर आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे 23,700.
तोपर्यंत तुम्ही थांबू शकता. 23,700 ला जर यांनी बुलिश कॅन्डलनी हाय केला तर आपलं फर्स्ट टार्गेट राहणार आहे 23,447. त्या अगोदर काही लेवल्स आहेत, त्याही आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी पहिली लेवल आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची आहे 23,705. दुसरी लेवल या ठिकाणी येणार आहे, ती राहणार आहे 23,766. या ठिकाणी आपण ग्रीन यांनी हे करणार आहोत आणि या ठिकाणी आपण लिहिणार आहोत फर्स्ट टार्गेट आणि हे फर्स्ट टार्गेट राहणार आहे आपलं आराध्या सॉफ्टवेअर. ज्या ठिकाणी एस लिहिलेला आहे मित्रांनो, त्या ठिकाणी एस आणि या ठिकाणी आपण काय करूया, या ठिकाणी आपलं सेकंड टार्गेट आहे, पण हे नॉर्मल टार्गेट आहे मित्रांनो, आराध्या सॉफ्टवेअरचं नाहीये. आणि या ठिकाणी आपलं सेकंड टार्गेट आहे एच आणि याच्यावरती जर आपण बघितलं सेकंड टार्गेट आणि हे वरती थर्ड टार्गेट राहणार. तर मित्रांनो, या ठिकाणी एचचं थर्ड टार्गेट आहे आणि हे येऊ शकते मित्रांनो, कारण आपल्याला या ठिकाणी आज जो फ्लो दाखवला तसा फ्लो उद्याला सुद्धा म्हणजे परवाला सुद्धा येऊ शकतो. या ठिकाणी आपलं थर्ड टार्गेट आहे. पण मित्रांनो, खालच्या साईडला जर मूव्ह झाला मित्रांनो, तर पहिला सपोर्ट आपल्याला या ठिकाणी भेटणार आणि तो भेटणार आहे या ठिकाणी मित्रांनो 23,443 वर. आपण रेड मध्ये घेऊया आणि या ठिकाणी सपोर्ट घेऊन वरच्या साईडला मार्केट होऊ शकते आणि ते जाणार आहे 23,610 पर्यंत. हे आपलं काय राहणार आहे, फर्स्ट सपोर्ट राहणार आहे. म्हणजे फर्स्ट टार्गेट आपण जर पी घेतला असेल तर या ठिकाणी आपण काढू शकतो. हा नॉर्मल आहे मित्रांनो. नंतर आपला आराध्य सॉफ्टवेअरचा फर्स्ट टार्गेट या ठिकाणी राहणार आहे 23,374. त्याखाली जर कोसळलं ते मित्रांनो तर सेकंड टार्गेट पर्यंत आपण येणार आहोत 23,256. तर या ठिकाणी आपण आपल्या आराध्य सॉफ्टवेअरच्या लेवल काढून घ्याव्या आणि या नेटनी आपल्याला प्रॉफिटेबल राहणार आहे. आम्ही मित्रांनो कोणतंही इंडिकेटर वापरत नाही आणि ह्याच लेवल्स आम्ही फॉलो करतो आणि रोज आम्ही या ठिकाणून पेमेंट म्हणजे आपण आपल्या मार्केटमधून पैसा काढत असतो. तर ह्या नक्कीच कोणी जर आपल्याला आराध्या सॉफ्टवेअर जर आपलं चॅनल बघत असाल, आराध्या सॉफ्टवेअरचे लेवल फॉलो करत असाल तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी अनालिसिस आणि अभ्यास स्टडी करून या ठिकाणी ह्या लेवल्स ॲक्सेप्ट करणं खूप जरुरी आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण या निफ्टी 50 बघितलेली आहे. आता आपण बँक निफ्टी बघणार. बँक निफ्टीचं मी सांगितलं तुम्हाला, दुसरं टार्गेट आज कंप्लीट झालं आणि आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या दुसऱ्या लेवल्स या ठिकाणी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपल्या आराध्या सॉफ्टवेअरची लेवल आलेली आहे 50,599 आणि त्याच्या खाली क्लोज झालेलं आपल्याला दिसेल. आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवलला या ठिकाणी बुलिशनी या ठिकाणी खाली आलेला आहे, म्हणजेच खालच्या साईडला मार्केट येऊ शकते मित्रांनो आणि ते येईल या ठिकाणी 50,387. या ठिकाणी आपलं पहिलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे आणि या ठिकाणी खालच्या साईडला जर पुन्हा मूव्ह झाला तर आपलं या ठिकाणी राहणार आहे सेकंड टार्गेट, हे राहणार आहे आपल्या लेव्हल्स बेस. आणि थर्ड टार्गेट डायरेक्ट राहणार आहे मित्रांनो फर्स्ट या ठिकाणी आपला AS वाला, AS म्हणजे आराध्या सॉफ्टवेअरचा पहिलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे मार्केट यासाठी खालच्या साईडला येऊ शकते, ते येणार आहे 50,093 पर्यंत. नंतर त्या खाली जर आलं मार्केट तर या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसेल 49,939 आणि सेकंड टार्गेट राहणार आहे 49,840. जर मार्केट वरच्या साईडला मूव्ह झाला मित्रांनो तर पहिला सपोर्ट या ठिकाणी रेजिस्टन्स फेस करावा लागणार आहे, तो आहे 50,999, सॉरी 50,599. आणि यावरती जर बुलिश कॅन्डलने वरच्या साईडला मार्केट निघालं तर पहिला या ठिकाणी आपल्याला राहणार आहे रेजिस्टन्स, तो राहणार आहे फर्स्ट टार्गेट आणि ते राहणार आहे मित्रांनो 50,731. आणि त्यानंतर पुन्हा आपलं मार्केट वरच्या साईडला मूव्ह होऊ शकते आणि ते होऊ शकते या ठिकाणी 50,835, 50,835 सेकंड. आणि मग आराध्या सॉफ्टवेअरचा या ठिकाणी पहिलं टार्गेट या ठिकाणी येणार आहे. इथं आपण काय करणार आहोत, फर्स्ट टार्गेट देणार आहोत, फर्स्ट AS first target आणि हे सेकंड टार्गेट राहणार आहे मित्रांनो या ठिकाणी सेकंड AS target. त्या अगोदर आपल्याला जर बघायला मिळालं इथून जर यांनी आज जे हायर केला होता फर्स्ट टार्गेट या ठिकाणी दाखवलेला आहे, याला जर त्यांनी तोडलं तर आपल्या वरच्या साईडला मार्केट मूव्ह होणार आहे, ते जाणार आहे 51,167 पर्यंत. आणि हे आपलं थर्ड टार्गेट राहणार आहे जे आपण या ठिकाणी बघू शकतो. ASचं पहिलं टार्गेट हिट केल्यानंतर म्हणजे याला तोडल्यानंतर थर्ड टार्गेट आपलं या ठिकाणी राहणार आहे आणि फोर्थ डायरेक्ट आहे सेकंड टार्गेट ASचं आणि खूप महत्वाचं टार्गेट आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या आराध्या सॉफ्टवेअरच्या सर्व लेवल्स काम करतात आणि 100% काम करतात. आणि या ठिकाणी तुम्ही अभ्यास करणं महत्वाचं आहे आणि अभ्यास करूनच म्हणजे अनालिसिस करून वेळोवेळी आमचे प्रत्येक व्हिडिओ बघून अनालिसिस करा आणि मार्केटमध्ये बघा, आपले व्हिडिओ ऑनलाईन आहेच मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला काही अडचण असेल तर मला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि माझा नंबर ऑलरेडी यूट्यूब चॅनलला दिलेला आहे मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आपल्या मित्रांना पाठवा, तुम्हाला तर आवडतो आहे तुम्ही बघतात आहे, परंतु आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण चॅनल बघतात फक्त पण सबस्क्राईब करत नाही, तर त्या व्यक्तींनी सुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच डिमांड होत आहे की हिंदीमध्ये बोला, तर हिंदीमध्ये सुद्धा आपण लवकरात लवकर चालू करणार आहोत. बरेच जण आहे बाहेरचे, MP UP मधले आहे, त्यांना मराठी समजत नाही. बरेच माझे मित्र आहेत सिंधी आहेत, त्यांना मराठी समजत नाही. तर अशा व्यक्तींसाठी आपण हिंदी लवकरात लवकर चालू करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला या लेवल्स काढून ह्या सेट करून ठेवा 21 तारखेच्या मार्केटमध्ये. मला पूर्ण विश्वास आहे की प्रत्येक जण Profit कमवेल जो हा व्हिडिओ बघत आहे. धन्यवाद मित्रांनो.